आज आपण भोपळा न उकडता खूप साध्या सुध्या पद्धतीत खुसखुशीत मस्त खमंग भोपळ्याचे घारगे बघणार आहोत. पहिल्यांदा जरी घारगे बनवायला घेत असाल किंवा बॅचलर असाल तर अगदी पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट असे घारगे तुमचे तयार होतील. तुम्ही इथे बघू शकाल खुसखुशीत कुरकुरीत एकदम मस्त घारगे तयार होतात. एक 5 ते 6 दिवस स्टोअर करून खाऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता आणि प्रवासालाही नेऊ शकता. रेसिपी भरपूर टिप्ससहित तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कमी मेहनतीत एकदम वेगळी पद्धत वापरून सोप्या पद्धतीने करा भोपळ्याचे घारगे. भोपळ्याचे घारगे खुसखुशीत व कुरकुरीत बनवण्यासाठी आपण इथे अर्धा किलो प्रमाणात भोपळा घेतलेला आहे. बाजारामध्ये ज्याही क्वालिटीचा भोपळा तुम्हाला मिळेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आज आपण भोपळा न कुकरमध्ये शिजवता भोपळ्याचे घारगे बघणार आहोत. म्हणजे अगदी बॅचलरसुद्धा असतील तर भोपळ्याचे घारगे बनवणे तुम्हाला सोयीस्कर होईल. मधला बियांचा गर काढून घेतलेला आहे. आता आपल्याला पाठीचा म्हणजे पाठीमागली साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल कशी काढतो त्याचप्रमाणे आपण याचीही साल काढून घ्यायची आहे. भोपळ्याची साल जरा कडकच असते, त्यासाठी आपण शिस्तीत हे काढायचे, नाहीतर आपल्याला लागू शकते. तर पहा इथे मी भोपळ्याची साल काढलेली आहे. आता मी हे खिसून घेणार आहे. तर हे खिसलेलं आहे, पाहू शकता तुम्ही इथे किती छान खीस पडलेला आहे आपला मोठा मोठा. आता हा भोपळा शिजवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे कढई. कढई आपली गरम झाली की खिसलेला खीस त्यात घालून घ्यायचा आणि तो 2 मिनिटं आपण हलवून घ्यायचा. आता अर्धा किलो प्रमाणात अर्धा किलो गूळ पण तुम्ही घालू शकता. तर इथे मी 300 ते 350 ग्रॅम घातलेला आहे. अर्धा किलो भोपळ्यासाठी 300 ते 350 ग्रॅम परफेक्ट आहे. गुळाऐवजी जर तुम्हाला साखरेचं जर करायचं असेल तर साखरेचं प्रमाणसुद्धा तुम्ही याप्रमाणे घेऊ शकता. यामध्ये एक थेंबही पाण्याचा किंवा दुधाचा उपयोग करायचा नाही, जेणेकरून भोपळ्याचे घारगे टिकून राहतील. हे चांगले हलवून घ्यायचे आणि हे आपल्याला मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकाल मी इथे तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवूनच केलेली आहे. जसजसे कढईला गरम होते तसतसे गुळाला पाणी सुटते आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. जास्त मोठ्या गॅसवर हे करायचं नाही, जेणेकरून पटकन गुळ करपून जाईल. तर तुम्ही इथे बघू शकाल गुळ व भोपळा करपलेला नाहीये. गुळामुळे याला किती सुंदर रंग आलेला आहे तुम्ही इथे बघू शकता. तर गुळाचं पाणी यातलं आटलेलं आहे. तर मी यात 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे. तर ही आपल्याला चांगलं हलवून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी यात सुंठ पूड पण घालणार आहे. सुंठ पूड ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, जरी नाही घातली तरीही चालेल. तर सुंठ घातली तर खूप चव लागते.
तर पहा, मागाच्यापेक्षा आपलं हे पाणी आटलेलं आहे. आता हे थंड करण्यासाठी डिशमध्ये एका ठेवूया. तर हे आपलं थंड झालेलं आहे. आता यामध्ये थोडे थोडे करून गव्हाचे पीठ घालायचे आपण. तर तुम्हाला बोलले होते ना मी एक टिप्स सांगणार आहे, एक नाही तर भरपूर सांगणार आहे. तर 2 चमचे मी यात तांदळाचं पीठ घातलेलं आहे. एखाद्याला कडक आवडते घारी, त्यांच्यासाठी ही आहे. तर 2 चमचे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर मी यात 2 चमचे बेसनचं पीठ पण घातलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही. आमच्या घरात आम्हाला कडक आवडती, त्यासाठी मी यात घालते. त्याचबरोबर मी यात मीठ पण घातलेले आहे चवीप्रमाणे. तर मीठ घातले की जराशी चव वाढते ना, त्यासाठी मी त्यात घातलेले आहे मीठ. तर आता हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं या पिठाचा पूर्ण. हे पीठ मळताना दुधाचा किंवा पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर मी इथे पीठ मळून घेतलेले आहे. जास्त कडक पण करायचं नाही आणि जास्त मऊ पण करायचं. पीठ मळून आपल्याला 10 मिनिटे ठेवायचे. एक 10 मिनिटे झाले की आपण ते पीठ गोळे करून घेऊया. तर 10 मिनिटे माझे झालेले आहेत. त्याचबरोबर मी इथे गोळे पण करायला लागले. एक छोटे छोटे आकाराचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. तर मी ते गोळे करायला लागले. जर तुम्हाला मोठी लाटणी लाटायची असेल तर मोठा गोळा करून तुम्ही लाटू शकता आणि टोपणाच्या साहाय्याने तुम्ही छाप उठवू शकता. जे आत्ता नवीन आहेत, ज्यांना येत नाही लाटता, त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. तुम्ही टोपणाच्या साहाय्याने अशी गोल राऊंड का पाडू शकता. तर मी इथे गोळे करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आपण आता ते लाटायचं. तर लाटण्यासाठी तुम्ही पीठ वापरलं तरीही चालेल. तर मी इथे तेल घेतलेलं आहे. तर तेल मी पोळपाटला पण लावलेलं आहे आणि थोडेसे गोळ्याला पण लावले. तर मी आता हे लाटायला लागली आहे. तर पहा, गोल यायला लागली आपली, किती छान आलेली आहे पाहू शकताय. तर मी छोटासा गोळा घेतलेला आहे, त्यासाठी माझी छोटीशी झालेली आहे. तर याच्यावर मी खसखस लावते. खसखस पण ऑप्शनल आहे. आता कोण कोण तीळ पण लावून करतं. तर दोन्ही बाजूला मी खसखस लावलेली आहे आणि थोडंसं लाटले, म्हणजे आपली खसखस तेलात पडणार नाही. तर बघा, जाड पण झालेलं नाही, किती छान प्रकारे लाटलेली आहे मी इथे. त्याचबरोबर मी आता दुसरा पण गोळा घेत आहे इथे लाटायला. आणि जशी आपण ही लाटली त्याचप्रमाणे आपण ते पण लाटून घ्यायचे. खसखस किंवा तीळ आपल्या शरीराला पौष्टिक साठी आपण हे लावायचेच आहे. तर पहा, ही पण मी लाटलेली आहे. याचाही गोळा मी लहानच घेतलेला, त्यासाठी माझी ही लाती मी छोटीच झालेली आहे. याच्यावर पण मी खसखस लावलेली आहे आणि थोडीशी लाटून घेतलेली आहे. तर एक एक करून मी सगळे गोळे असे लाटून घेतलेले आहेत. तर आपण आता हे तळायला चालू करूया. तळण्यासाठी मी इथे तेल ठेवलेले आहे. तर तेल गरम झाले का नाही ते पाहण्यासाठी मी इथे थोडंसं पीठ टाकले. तर तेल आपले गरम झालेले. त्याचबरोबर मी तेलात एक घारी सोडलेली आहे. तर पहा, तेल आपलं भरपूर गरम झालेलं आहे. मोठा गॅस करूनच हे आपल्याला तळायचं आहे. घारी जर कडक हवी असेल तर पातळ लातिंबी लाटायची. तर आमच्या घरात माझ्या मुलांना व माझ्या घरच्यांना कडकच आवडते घारी, म्हणताना मी पातळ लातिंबी लाटलेली आहे, त्यामुळे जास्त फुगलेली पण नाही. तर ही माझी लातिंबी थोडी फुगलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्याच्यावर आपण तेल थोडे थोडे करून टाकायचे. तर पहा, कलर पण बदललेला आहे, किती सुंदर कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्ही कुठल्या पद्धतीत करता घाऱ्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा व माझी रेसिपी तुम्ही कुठून पाहता हेही मला कळवा. तर पहा किती छान झालेली आहे घारी आणि फुगलेली पण आहे. तर आता आपण हे काढून घ्यायची. तर जास्त करपवायची पण नाही, नाहीतर आपल्याला जळकट असा स्वाद लागतो. एकदम मस्त झालेली आहे घारी. तर मी इथे सर्व करून घेतलेली आहेत. पहा, कडक पण झालेली आहे, काही काही मऊ पण झालेले आहेत. तर मी इथे तुम्हाला एक मोडून दाखवते. एकदम मस्त झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. मी केलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Sonam's Recipe या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतरचा व्हिडिओ मी कुठला बनवू ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.